कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडीमधून एक धक्कादायक बातमी सध्या समोर येते. सावंतवाडी तालुक्यातील मळेवाड गावातील सतिया डोंगरमाळ रानावरती चिरेखाणीत 3 वर्षीय बालिकेचा मृतदेह 15 दिवसांपूर्वी पुरून ठेवल्याची चर्चा सिंधुदुर्गात होती. या अनुषंगाने सावंतवाडी पोलिसांनी अधिक तपास करत संशयित आरोपीकडून माहिती मिळवून घटनास्थळी दाखल होत चिरेखाणीजवळ असलेल्या माळरानावरती बालिकेचा मृतदेह ताब्यात घेतलाय. मूळ छत्तीसगडमधील हे कुटुंब रोजगारासाठी सिंधुदुर्गातील सावंतवाडीतील मळेवाड येथे चिरेखाणीत काम करत होते. पीडित बालिकेच्या वडिलांना छत्तीसगडमधून बोलवून घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतलाय. शवविच्छेदन करण्यासाठी मृतदेह जवळील ग्रामीण रुग्णालयात सध्या नेण्यात आलेल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे.
सावंतवाडी CR number 161/24 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे फेटलचा आणि त्याप्रमाणे बॉडी ज्या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली होती त्या गोपनीय माहितीप्रमाणे आलो, त्या ठिकाणी मिळालेली आहे आणि पुढची प्रक्रिया ही चालू आहे. पुढची कायदेशीर सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आणि त्यावर जास्त माहिती मिळाल्यानंतर आपल्याला नक्की सांगण्यात येईल. हा बॉडी पोस्टमार्टमसाठी नेलेली आहे, ज्या ठिकाणी उपलब्ध असेल आता PSCला, PSCमधून ज्या ठिकाणी तज्ज्ञ असेल त्या ठिकाणी त्यांच्या प्रोसिजरप्रमाणे करण्यात येईल.